ह्या वितर्काचे तीन प्रकार. पण वितर्क म्हणजे हिंसा का करावीशी वाटते याचं कारण त्याच्या आधी तीन गोष्टीपैकी कुठल्याही गोष्टी आपल्याकडे निर्माण झालेल्या आहेत. एक लोभ, एक क्रोध आणि एक मोह. आता याच्यावरही मी खूप बोललेलो आहे किंवा बोलत आहे. म्हणून वितर्क, लोभ, क्रोध, मोह पूर्वक होत यापैकी एक तरी असल्याविना कोणत्याही प्रकारची हिंसा होत नाही. एक तर तुम्ही लोभी असले पाहिजेत म्हणून हिंसा करता, क्रोधी असले पाहिजे म्हणून हिंसा करता, किंवा मोह असला पाहिजे तुम्हाला म्हणून हिंसा करता. तीनच गोष्टी आहेत. मनोविकारांचा किंवा कार्यरूप वितर्कांचा संवेग म्हणजे प्राबल्य असेल त्यानुसार. हां, आता मनोविकार कसे आहेत तुमचे? खूप क्रोधी माणूस असेल त्याची हिंसा जरा मोठी असेल. छोटा क्रोध, मोठा क्रोध, मध्यम क्रोध, लहान क्रोध, महान लोभ, छोटा लोभ, असे ते प्रकार आहेत ना. तर त्यानुसार पहा मनोवेग कसे असतील. मृदू, मध्य, अधिमात्र म्हणजे तीव्र, असे तीन प्रकारचे भेद आहेत. लोभ मृदू आहे, राग मृदू आहे, मध्य आहे आणि तीव्र आहे. छोटा, मध्यम, मोठा. अहो एकाला इतका राग आला, आमचे नातेवाईक आहेत असं म्हणतात, त्यांचे आजोबा इतके रागीट होते, पोरांचा हिशोब चुकला तर टाक, त्याकडे टाक म्हणजे पेन्सिल सारखं असायचं, त्याच्या डोळ्यातच खुपसून टाकला पोराच्या. किती रागीट माणसं. आता कपशी फोडल्या जाते, भांडं आपटले जातं. तदनुसार त्याचे मृदू, मध्य, तीव्र असे तीन प्रकारचे भेद आहेत. कोणतीही चांगली वाईट गोष्ट सर्व वेळेस एकाकडून किंवा सर्वाकडून सारख्या प्रमाणात घडतात. हिंसेचे वर सांगितल्याप्रमाणे सत्तावीस प्रकारची हिंसा होते. किती? सत्तावीस. त्यात मृदू, मध्य, तीव्र याचे पुन्हा तीन तीन प्रकार आहेत. आता मृदूचे तीन प्रकार, मृदू मृदू, मृदू मध्य आणि मृदू तीव्र. लक्षात घ्या काय काय. मृदूचे तीन प्रकार, मृदू मृदू, मृदू मध्य, मृदू तीव्र. आता स्वतःकडे घ्या बरं का, आपण कुठे बसतो. आपल्याला राग येत असेल तर आपण मृदू मृदू आहोत की मृदू मध्य आहोत की मृदू तीव्र आहोत. पुन्हा मध्य मध्य, मध्य मृदू, मध्य तीव्र, तीव्र तीव्र, तीव्र मध्य, तीव्र मृदू, असे सत्तावीसाचे प्रत्येकाचे वरील तीन तीन प्रकार केले तर एकूण एक्क्याऐंशी प्रकार हिंसेचे होतात.
एक दुसऱ्याला मिसळायचं. आता शोधा बाबा कोणाला कोणता आहे. एक्क्याऐंशी प्रकारामध्ये आपण कुठे आहेत? या हिंसेच्या विरोधी असणाऱ्या अहिंसेची इतके प्रकार संभवतात, पण ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानामनाची भेट झाल्यानंतर खरी अहिंसा प्रगट होते असे सांगितले आहे. व जगाच्या सुखाकरता कायावाच्या मनाने जे वागणे ती अहिंसा जर अंगी बांधली तर वगैरे वगैरे. योगसूत्रेमध्ये साधन पाद सूत्र चौतीस व त्यावरील टीकेचा विचार केला आहे. अहिंसा कोठे राहते याचा विचार एकनाथ महाराजांनी भागवत धर्माच्या लक्षणात सांगितला आहे. कायिक वाचिक सर्वेंद्रियांनी होणारी अहिंसा सांगितल्यावर ते म्हणतात, भूता देता दुःखलेशु भूती दुःखवेल भूतेषु ऐसा ज्याचा दृढ विश्वासू ते तर रहिवासू अहिंसेचा. अहिंसा कुठे राहते स्थान? भूता देता दुःखलेशु, भूताला दुःख दिलं, भूती दुःखवेल भूतेषु ऐसा ज्याचा दृढ विश्वासू ते तर रहिवासू अहिंसेचा. तुम्ही एखाद्या भूताला जनावराला मारलं, तो जाऊन दुसऱ्याला काय काय देतो? दुःख देतो, आहे की नाही? आज आपण याला जरा मारलं, याला दुःख दिलं तर तो दुसऱ्याला दुःख देईल, असा ज्याचा विश्वास आहे त्याच्याजवळ अहिंसा आहे. म्हणून पहा, घरात एखाद्याला तुम्ही त्रास दिला की ती बाई पोराला ठोकते, ती बाई भांड्यावर राग काढते, ती बाई, विचार करा आपण किती प्रकारच्या हिंसेमध्ये भाग घेतला. तुम्हाला वाटतं एकालाच आपण टोचून बोललो, अनेक तुम्ही प्रकारे सगळ्यामध्ये भाग घेतला. कायिक वाचिक मानसिक भूता उपजे त्रिविध दुःख, ते जेथे निमाले निषेक अहिंसा देख त्या ठाई. कायिक वाचिक मानसिक त्रिविध ताप ज्या भूत मात्रेमध्ये निर्माण होतात ते न देणे त्या माणसाकडे अहिंसा आहे. तात्पर्य हिंसा एक प्रकारे भगवंताचा द्वेष आहे. जे जे भेटे भूत ते ते माणिजे भगवंत याच्या विरोधी एक कृत्य.
तुका म्हणे सुख पराविया सुखे, अमृत हे सुखे स्रवतसे. सुख कशात आहे? दुसऱ्याला सुखी पाहणं याच्यात सुख आहे. आपण दुसऱ्याला दुःख दुःखी पाहिलं की आपण सुख होतो, सुखी होतो. भक्ती करायला कोण लायक आहे? बारीक बारीक खुणा सांगितल्या चालल्यात. घरातला कुठलाही व्यक्ती दुसऱ्याला दुःख दिलं की सुख होत असेल, दुसऱ्याला टोचून आप कोणी बोललं तर सुखी होत असेल, भक्तीच्या लायक नाहीत. नंतर चारित्र्य महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये चारित्र्यामध्ये सत्य महत्त्वाचं आहे. सत्य बोललं पाहिजे. अहिंसा व्रताला नाही तर बाधा येईल. सत्य भाषण दुसऱ्याला हिंसा करण्यास प्रेरक होण्याचाही संभव आहे. सत्य म्हणजे गोड असलं पाहिजे, कठोर असू नये. सत्य दुसऱ्याला वाचवलं पाहिजे. एखाद्या वेळेस असत्य असेल पण दुसरा वाचल्या जातोय ते सत्य झालं. सत्यावर बोललोय मी, आता नाही बोलणार. सत्यम ब्रूयत प्रियम ब्रूयात न ब्रूयात सत्यमय प्रियम प्रियांच नार्णतम ब्रूयात एष धर्म सनातना. प्रिय असेल तर सत्य बोलावं, कटू असेल ते सत्य बोलू नये, गप्प बसावं. No taunt. शिकवण्याच्या नावाखाली आम्ही कंप्लीट हिंसा करतो, लक्षात घ्या. कोणाला समज द्यायची, शिकवायची, याच्याखाली आम्ही हिंसाच करतो. सत्य बोला पण गोड बोला. हे पहा, माणसं सुधारले जातात बरं. आपण सत्य बोलतो पण कठोर बोलतो. बाप पोराला बोलेल तर कठोर बोलेल. सांगितलं होतं ना हजारला, कटू बोलले. हे करू नको म्हणून रागात बोलले ना, कठोर बोलले, ते सत्य नाही, ते असत्य आहे. वाटलं गोड बोलावं, सत्य चांगलं नाही, हा धंदा मी सांगितला होता, करू नको, ठीक आहे ठीक आहे, ओके ऑल राईट, त्याला पटतं. फार नाही टोचून बोलायचं आणि एका वाक्यात संपवायचा विषय. माऊलींचे उदाहरण आहेत काही. कमळ कलिका जशी तीक्ष्ण स्वभावता तीक्ष्ण असून मऊ असते, पाण्याचे भेदन करते म्हणून तिला तीक्ष्ण म्हणायचे, व स्पर्शाला मृदू असते. चंद्राचे तेजच खरे पण ते ताप देत नाही, असं असावं सत्य. काय माऊलीनेच वर्णन करावेत, आता नाही मी बोलत बरं, काय काय बोलावं.
कमळ कसं आहे, पाण्याला छेदतं ना म्हणजे कठोर आहे, परंतु किती मृदू मऊ लागतं की नाही तुम्हाला, असं तुमचं सत्य असलं पाहिजे. मऊ वाटलं पाहिजे बोलताना. माणसं का सुधरत नाही तुमच्या बोलण्याने, उलट का होतात? कारण तुम्हाला सत्य पण कठोर बोलता तुम्ही. सत्य पण अतिशय प्रेमाने मृदू भाषेत. तुमच्या शब्दांनी असे शब्द पाहिजेत की कोमल वाटले पाहिजेत, त्याला त्याला हितकारक वाटले पाहिजेत. अपमानकारक वाटले की ते कधी ॲक्सेप्ट करत नाही. सून असो, मुलगा असो, मित्र असो, दोस्त असो, पार्टनर असो की मोठा माणूस असो, कठोर नाही, गोड. चंद्राचं तेज आहे पण मृदू आहे, ताप देत नाही. सत्याला ऋत अशी संज्ञा आहे. श्रीकृष्ण उद्धवा सांगता, ऋत म्हणजे ते ऐसे येत, सत्यवाचा जे श्रोत्याचे हित, तेही दुःख संबंध रहित ऋत निश्चित या नाव. त्याचं हित असलं पाहिजे, तुमचं हित नाही. माझ्यासाठी केलं होतं का, भाकरी दिली होती मला, सत्य आहे पण कठोर आहे. दुसऱ्याचं हित आहे का त्या सत्य सांगण्यात? अरे तू खाऊन जायचं होतं, चक्कर नसती आली, त्याचं हित आहे. तुमच्या हितासाठी बोलणं ते सत्य नाही, सत्य नाही आहे ते. म्हणून म्हटलंय साधकाने कसे बोलावे याबद्दल कृष्ण उद्धवास सांगतात, सत्य आणि अतिमधुर, एकनाथी भागवत, ऐकता आल्हादकार, सर्वासी ही तत्वे साचार, बोले सनागर हरिकथा. असत्य पापी सकळ दृष्टी, असत्या माझी पापकोटी, असत्याची खोटी गोटी, जो तो पोटी सांडेना. हम्म एकनाथी भागवतमध्ये राजा जनकाने नऊ योगेश्वरांना भागवत धर्म विचारले असता नऊ योगेश्वर म्हणतात, सत्या परते नाही तप, सत्या परता नाही जप, सत्ये पाविजे सद्रूप, सत्ये निष्पाप साधक होती. नऊ योगेश्वर ऋषभदेवांचे पुत्र जनकांना भागवत धर्म सांगतात.
नंतर शौच येतं पहा. अंतर्बाह्य पवित्र असलं पाहिजे. बोललेलो आहे, पुन्हा पुन्हा घेणार नाही, उगी एखाद दोन सांगतो. शौच साधनाचा समावेश आहे. एकनाथ महाराज शुचित्वाला फार लक्ष मोठं सांगतात. मुख्य साधावया परमार्थ अवश्य पाहिजे गा सुचिता, सुचित्वा वाचोनी तत्वता न लभे हाता निज स्वार्थ. शुचितेचे बाह्य आणि आंतर असे दोन भेद आहेत. बाह्य शुचितेचे अनेक प्रकार आहे. शरीर शुद्धी, व्यवहार शुद्धी म्हणून आपण एनिमा, एरंडेल सगळे प्रयोग करतो. शरीर शुद्धी, व्यवहार शुद्धी, अवघडच आहे व्यवहार शुद्धी, खूप बोलावं लागेल याच्यावर. अन्नशुद्धी, अर्थशुद्धी, ग्रहशुद्धी, हे सगळे नाथ महाराजांनी सांगितले. बाह्यशुद्धीकडे साधकांनी लक्ष दिले, ठीक आहे, साबण लावून बाह्यशुद्धी होईल. स्वच्छता वेगळी, शुद्धता वेगळी. स्वच्छता प्रत्यक्ष दिसते पण सुचिता दिसत नाही. स्वच्छ शीतळे सुगंधे जळे होती सुखप्रदे, परिपवित्रत्व संबंधे तीर्थाचेणी.
व्यवहार शुद्धी.
व्यवहार शुद्धी, प्रत्येक व्यवहार करत असताना नीतिमत्तेवर आधारलेला आहे का, लक्षात घ्या. तो आता कोणी म्हणेल मी मांस विकतो, शास्त्राला धरून आहे का, शास्त्र संमत आहे का, नीतिसंमत आहे का, धर्मसंमत आहे का, धर्म कर्माला अनुकूल आहे का, साधनेला अनुकूल तो व्यवहार आहे का. आता व्यवहारामध्ये देखील ऑल ॲक्शन्स ऑफ बॉडीज, म्हणजे फक्त व्यवहार म्हणजे काय म्हणतात व्यवसाय असा अर्थ निव्वळ नाही आहे. इंद्रियांचे व्यापार तो देखील व्यवहार. हात उचलला योग्य आहे का, बोल बोल तुम्ही बोलले, कठोर बोलले योग्य आहे का, सगळं त्याच्यात येईल. सा डिटेल पुष्कळ झालं एवढंच.
आपुलिया सर्व व्यवहारा
बाह्य आणि अंतरा आपुलिया सर्व व्यवहारा,
व्यापका ते विरा
मज व्यापका ते विरा विषय करी.
विषय करे.
आता हे साधनच सांगितले, पण आता मुद्दाम मी टाळतोय हा विषय. अंतर आणि बाहेर, आत म्हणजे मनाचे देखील तुमचे भाव असतात. तुम्ही कोणाविषयी काही ग्रज घेऊन उठता, योग्य आहेत का? तो मनाचा व्यापार झाला, बुद्धीचा व्यापार झाला. बुद्धीने विचार करणं योग्य होतं का? मनाने तसे विचार आतमध्ये केले योग्य होते का? आणि ह्या सगळ्या विचाराला माझं अधिष्ठान पाहिजे म्हणतात ह्या ओवीमध्ये. मजची करी, पुन्हा सर्वार्पण सगळं सगळं आलं. चित्तशुद्धी प्रेमयुक्त भक्तीने होते, तो भगवत भाव वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न करावा लागेल असे नवयोगेश्वर म्हणतात. रजतमाजी कर्मज मळ चित्ती बैसले जे सबळ, ते प्रक्षाळती सकळ भक्ती प्रेम जळे क्षाळने. जव जव थोरावे सप्रेम भक्ती, तव तव पाया लागे विरक्ती. पहा, स्वयं विरमे विषयासक्ती होय चित्तवृत्ती निर्मळ. अंतरशुद्धीचे कारण मुख्यत्वे हरिकीर्तन, नामा परते साधन सर्वथा आनासेना. शौच, या सगळ्यांचं शुद्ध शुद्धत्व सुचित्व. आता दया नंतरचं साधन, दयाही आलंय ना. दया परेवा बंधुवर्गे वा मित्रे द्वेष्टरी वा सदा अपन्ने रक्षितव्यंतु दयेशा परिकीर्तिता. परका असो की संबंधी असो, मित्र असो की द्वेष करणारा असो, कोणी संकटात पडला असता त्याचे रक्षण करावे असे वाटणे यास दया म्हटले जाते. दयाची व्याख्या, परेवा बंधुवर्गे वा मित्रे द्वेष्टरी वा सदा अपत्रे रक्षितव्यंतु दयेशा परिकीर्तिता. एकदा रोज युद्ध युद्धभूमीवर एक दिवसाआड होत असताना युद्ध संपल्यानंतर सकाळी म्हणजे रात्रीच्या प्रहरी धर्मराज युधिष्ठिर शत्रू पक्षामध्ये जास्त लोक मरत होते म्हणून जात होते आणि त्यांना औषध उपचार करत होते. भीमाने पाहिलं रोज वेश बदलून कुठे चाललाय आपला मोठा भैया, म्हणून मागे ला गेले. गेल्यानंतर पाहिलं तर शत्रू पक्षाच्या लोकांना औषधं देऊन वाचवायलेत, पट्ट्या बांधायलेत. सांगितलं कृष्णाला, मरमर मरायचं आम्ही, मारायचं यांना आणि हे वाचवायला चाललेत म्हणले रात्री.
लक्षात घ्या, दया. अरे त्यांनी सांगितलं ते युद्धामध्ये ठीक आहे, पण त्यांना दया दाखवली पाहिजे. परका असो अथवा संबंधी असो, मित्र असो वा द्वेष करणारा असो, पहा कोणी संकटात पडला असता त्याचे रक्षण करावे असे वाटणे यास दया म्हटले आहे. अशी स्मृती दयेची व्याख्या आहे. ही स्मृतीची व्याख्या आहे. स्मृतिकार व्याख्या करतात. ज्ञानेश्वर महाराजांनी सोळाव्या अध्यायात दैवी प्रकृतीच्या लक्षणात दयेचे विस्तृत व्याख्यान केले आहे. माऊली म्हणतात, दया अशी असते की ज्याप्रमाणे चंद्राचे चांदणे शीतलता देताना लहान थोर निवड करीत नाही. चंद्र करतो का? छोटा आहे याला छोटं चांदणं द्या, मोठा आहे टप्पू जरा एक क्विंटल ओझेवाला याला जरा मोठं चांदणं, नाही, नो निवड. दुःखितांचे क्लेश कृपाळूपणे हरण करीत असता श्रेष्ठ कनिष्ठ असा भेद तो जाणत नाही, वगैरे वगैरे.